हॅलो दादा, सर्वप्रथम तुमचं खूप खूप अभिनंदन, आभार. आमच्या साहेबाला तुम्ही मंत्रिपद दिलात. आम्ही हे इलेक्शनच्या अगोदर तुम्ही जी घोषणा केलात, तेच आम्ही भाषणात सांगितलं की साहेबावर खूप प्रेम आहे दादाचं आणि दादांनी ते खरं उतरं जगलं. त्याच्याबद्दल मी दादाचे आभार मानतो आणि दादाला I love you म्हणतो. दादा, आमचं खूप प्रेम आहे, साहेबाचं खूप प्रेम तुमच्यावर आहे. आम्ही कधीही तो प्रेम भंग करणार नाही. इथून पुढे असंच प्रेम आमचं राहील. एकच वाजा, अजित दादा.
त्यांनी जसं I love you दादाला म्हणले, मला एक खरंच दादावर एक सांगायचं आहे. ज्यावेळेस साहेब ॲडमिट होते लॉकडाऊनच्या काळामध्ये, त्यावेळेस स्वतः दादाने मला फोन केले होते. एक साहेब म्हणून नाही, पण एक कार्यकर्ता म्हणून अजितदादाचं कार्यकर्त्यावर काय प्रेम असतं त्यावेळेस मला कळालं. पण त्यावेळेसपासून मी म्हणतो की आपल्याला अजितदादासोबत राहायचंय म्हणून मी त्यावेळेस म्हणलो तो आणि पुढेही दादासोबतच आपल्याला राहायचंय. आणि तेच शब्द दादाने स्वतः मला त्यावेळेस अगोदर सांगितले होते की थोडे दिवस थांब, आपण ते निश्चितपणे तोडगा काढून आपण मंत्री करू. ते मला शब्द दिला होता, ते दादानं पाळलेला आहे. त्याबद्दल ह्यांनी म्हणलेलं I love you हे पूर्ण अहमदपूर जनतेनं त्यांना खूप प्रेम आहे. येस.
बस दादा, I love you to दादा. दादा, I love you to.
आवाज बहुजनांचा.